सूत्रसंचालक यांची परवानगी घेऊन मी बोलतो की इथे येण्यापूर्वी हे सर आपण प्लीज चालेल. नामदेवराव हे गोरगरिबांसाठी काही ना काही करत असतात. ते आता स्वखर्चातून वगैरे CCTV देशभर फिरणं हे पण काही सोपं नाही. म्हणजे देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, घेता घेता एकदा देणाऱ्याचे हात घ्यावे, या उक्तीप्रमाणे सरांनी इच्छा व्यक्त केली की आपणाला नामदेवरावाला काहीतरी भेटवस्तू द्यायची आहे. मी सरांना विनंती करतो की सर, आपण आणलेली भेटवस्तू आपण सहृदयपूर्वक आपण नामदेवराव यांना आपण द्यावी अशी मी आपणास विनंती करतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. म्हणजे रंजल्या गांजल्यासाठी काम करणारे आपले नामदेवराव हे ते नावाप्रमाणेच देव आहेत, नामदेव आहेत. मी सरांना परत विनंती करतो की सर, आपण आईंना पण एक आपण गिफ्ट वस्तू द्यावी. तुमचं कार्य आणि कौतुक जर चांगलं असेल तर आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी आहोत, हा एक संदेश आम्हाला याच्यातून द्यायचा आहे. तर एक प्रशस्तीपत्र आम्ही आमच्या कार्यालयाच्या वतीनं आणि आपल्या हस्ते नामदेवरावांना द्यावा अशी मी विनंती करतो सर.
म्हणजे त्या भिंतीवर अजून
अजून एक.
मला वाटतं काही दिवसांनी एक नवीन भिंत बनवावी लागेल. छान. बरोबर.